नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्याच लाडक्या All Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज नवीन एक व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलो. आज आपण आलेले आहोत ओंकारेश्वरला, अर्थात मध्य प्रदेशातील खांडवा जिल्ह्यातील ओंकारेश्वर. आम्ही रात्रीला ओंकारेश्वरला पोहोचलो. पोहोचल्याबरोबर शेगावच्या गजानन महाराज संस्थानमध्ये आम्ही मुक्काम केला. अत्यल्प दरामध्ये आपल्याला इथे निवास व्यवस्था आहे. सकाळी उठल्याबरोबर आम्ही नर्मदा नदीमध्ये स्नान करण्यासाठी गेलो असता येथील हे तुम्हाला भव्य आणि आपल्या नजरेला आल्हाददायक आणि कानाला कर्णमधुर अशी येथे नर्मदेची आरती करताना भाविक आपल्याला दिसतात. हे सकाळी साडेपाच पाच ते साडेपाचचं हे दृश्य मी तुम्हाला नर्मदेचं दाखवत आहे. ओंकारेश्वर देवस्थान मंधाता अथवा शिवपुरी नामक बेटावर नर्मदा नदीमध्ये वसलेलं आहे आणि याच दर्शना याच मंदिराचं याच शिवलिंगाचं दर्शन करण्यासाठी आपण इथे आलेले आहोत.
हे पाहणं नाही भेटत ना, जितकं पाहतो तितकं पाहा पाहायला पाहिजे.
हे सकाळचं दृश्य, थोड्याच वेळात सूर्योदय होणार आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी नर्मदा माईला असते. सध्या सकाळचे साडेपाच पावणे सहा वाजत आलेले आहेत आणि हे जे आहे हे गजानन महाराज संस्थान शेगावचं, येथे सुद्धा आपल्याला सुविधा देत उभं आहे. अत्यल्प दरामध्ये निवास आणि भोजनाची त्याचप्रमाणे अल्पोपहाराची येथे सोय उपलब्ध आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे पुनश्च एकदा विनंती, अजूनही आपण All Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. पुढील बेलचं आयकॉनसुद्धा दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. गजानन महाराज संस्थानपासून थोडे पुढं आलो की डाव्या हातालाच आपल्याला ओंकारेश्वरकडे अर्थात ओंकारेश्वर मंदिराकडे जाण्याचा हा प्रशस्त रस्ता दिसतो.
एक आवर्जून सांगतो मित्रांनो, जेव्हा आपण ओंकारेश्वरला प्लॅन कराल तेव्हा ओंकारेश्वर झाल्याच्या नंतर जवळच चाळीस किलोमीटरवर महेश्वर आहे आणि सोबतच आपले थोरले बाजीराव पेशवे यांची समाधी रावेरखेडीला आहे. आपण तिथेसुद्धा नतमस्तक होण्यासाठी अवश्य जावं अशी मी आपणास विनंती करेल. आणि ते दोन्ही व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक टाकलेली आहे, आपण अवश्य पहा. हे नर्मदा माईचा पूल, या पुलावरून आपण समोर जाणार आहोत. खूप मोठा आणि प्रचंड अजस्त्र असा हा नर्मदेवर पूल तयार केलेला आहे. या पुलावरून जाताना हे बघा खालचं नर्मदेचं दृश्य, पावसाळ्याच्या आधीचं हे दृश्य तुम्हाला दिसत आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर येथे पाऊस असतो, भरपूर पाणीसुद्धा नदीला असते. ओंकारेश्वरपासून जवळच उज्जैनला महाकाल ज्योतिर्लिंगाचं सुद्धा आपण दर्शन करू शकता. ओंकारेश्वरपासून खांडवा आणि इंदोर हे जवळचे रेल्वे स्टेशन आहेत, तर इंदोर येथे विमानतळ आहे. महाराष्ट्रासह अनेक लोक नर्मदा परिक्रमा याच ठिकाणाहून सुरुवात करून याच ठिकाणी संपवतात. मित्रांनो, आज आपण आलेले आहोत बारा ज्योतिर्लिंगापैकी चौथं ज्योतिर्लिंग असलेलं मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर या ज्योतिर्लिंगाचं दर्शन करण्यासाठी. आता आम्ही दर्शनासाठी जात आहोत. ओंकारेश्वर या ज्योतिर्लिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो तुम्ही डोंगर पाहत आहात तर हा ओम आकाराचा बनलेला असल्यामुळे या ज्योतिर्लिंगाला कदाचित ओंकारेश्वर नाव पडलेले असावं. या ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार हा अहिल्याबाई होळकर यांनी केला होता. हे मंदिर माळव्यातील परमार राजांनी अकराव्या शतकात बांधले असल्याचे सांगितले जाते. परमार राजाच्या नंतर मंदिराचा कारभार चौहान राजाच्या ताब्यात गेला. तेराव्या शतकात मोहम्मद गझनीपासून सुरू झालेल्या मुस्लिम आक्रमकांनी मंदिराचा नाश आणि लूट केली, तरीसुद्धा मंदिर पूर्णपणे नष्ट न होता अबाधित राहिले. संपूर्ण मुघल राजवटीत हे मंदिर चौहान राजाच्या आधिपत्याखाली होते. त्यांनी मंदिराचे फारसे नूतनीकरण नव्हते केले, परंतु एकोणीस एकोणीसाव्या शतकात होळकर शासकांनी मुख्यतः राणी अहिल्याबाई होळकर यांनी मंदिराची पुनर्बांधणी केली. हे मंदिर वसाहतीच्या काळात ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली आले आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्यानंतर भारतीय पुरातत्व विभाग अर्थात ए एस आयने प्रशासनाच्या मदतीने मंदिराची जबाबदारी घेतली. अर्थात हे मंदिर आता पुरातत्व विभागाकडे आहे. पुलावरून किंवा बोटीने आपण इथपर्यंत पोहोचतो. अर्थात आपण मंदिराच्या सध्या बाहेरच आहोत. राजा मांधाता यांची ही गादी आहे. असं म्हणतात इक्ष्वाकू कुळातील राजा मांधाता अर्थात रामाचे पूर्वज यांनी येथे शिवाची पूजा केली होती. हे मांधाता राजाची गादी आणि त्या मांधाता राजाने शंकराची तपश्चर्या करून येथेच कायमस्वरूपी ओंकारेश्वरमध्ये राहण्यासाठी वर मागितला होता आणि शंकराने त्यांचं ते वर पूर्ण केलं. मंदिर हे नर्मदेच्या काठावर असल्यामुळे आणि उंच असल्यामुळे या मंदिराचं आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, परंतु नैसर्गिक सौंदर्य मनाला भुरळ घालते. मंदिराच्या वरून म्हणजेच सभामंडपातून हे जे तुम्हाला दिसत आहे हे खालचं दृश्य तुम्हाला दिसलं होतं आणि इथे भरपूर शिवलिंग इथून लोक विकत नेतात. त्याचबरोबर ताजा बेल शंकराला वाहण्यासाठी येथे विकत मिळतो. या पायऱ्याने आपण वर जातो. वर गेल्याच्या नंतर बारी आहे. त्याचबरोबर इथे चप्पल स्टँडसुद्धा आहेत. प्रति व्यक्ती पाच रुपये इथे चप्पलसाठी आपल्याला किंवा शूजसाठी द्यावे लागतात. ही रांग अर्थात बारी आणि शंकराच्या बाहेर, मंदिराच्या बाहेर अर्थातच नंदी असतो. त्या प्रकारे हा नंदी. या मंदिराचं जे बांधकाम आहे तुम्हाला आम्ही पहिल्यांदा सांगितलं की अकराव्या शतकातील आहे आणि या मंदिराचे खांब एवढे सुबक आणि कोरीव आहेत ते आपण पाहू शकता. मंदिराला भव्य सभामंडप आहे आणि तुम्हाला जे तपकिरी खांब दिसतात हे दगडी खांब ज्याच्यावर कोरीव का कोरीव काम आहे, हे सुमारे साठ विशाल तपकिरी दगडी खांब आहेत आणि त्यावर हा संपूर्ण सभामंडप उभा आहे, जिथे उत्साही फ्रेस्को आणि व्यंगचित्रे यावर आपल्याला रेखाटलेले दिसतात. इथे सहसा नेहमीच वर्दळ आणि गर्दी असते भाविकांची, परंतु महाशिवरात्र आणि श्रावण महिन्यात येथे विशेष करून गर्दी असते. त्यानंतर शनिवार, रविवार आणि सोमवार या तीनही दिवशी आपल्याला ओंकारेश्वरच्या मंदिरामध्ये गर्दी आढळते.
या व्यतिरिक्त जर आपण गेले तर एका तासामध्ये आपलं दर्शन होऊ शकते, परंतु या तीन दिवसामध्ये किंवा श्रावण महिन्यात किंवा महाशिवरात्रीला जर आपण गेले तर उशीर लागू शकते. तीन ते चार तासापर्यंत आपल्याला येथे वेळ दर्शनाला लागू शकतो. आणि अगदीच थोड्याच वेळात आपण ओंकारेश्वरचं दर्शन करणार आहोत. यानंतर आपण ओंकारेश्वरच्या गर्भगृहामध्ये जात आहोत आणि दर्शन करणार आहोत. जेव्हा आपण दर्शनासाठी मंदिराच्या सभामंडपामध्ये बारीमध्ये किंवा रांगेमध्ये उभं राहतो तेव्हा या खांबाकडे बारीक लक्ष देऊन नक्की पहा, कारण मूर्त्या आपल्याकडे पाहताना म्हणजे छतावरून उलट्या दिशेने आपल्याकडे पाहताना इथे कोरलेले आहेत. एवढी सुंदर कलाकृती या मंदिराच्या गर्भगृहाच्या बाहेर सभामंडपात सुद्धा आहे. आणि आपण आलेले आहोत दर्शनाला. आणि हेच आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. एक गोलाकार काळा दगड आहे जो शिवाचे स्वरूप दर्शवतो आणि त्याच्याजवळ एक पांढरा दगड आहे जो शिवाची पत्नी माता पार्वतीचे प्रतिनिधित्व करतो. आपण दर्शन करत आहोत मित्रांनो. चॅनल नक्की सबस्क्राईब करा आपण जर खरंच दर्शन करत असाल तर. दर्शन केल्याच्या नंतर आपण बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला आम्ही येताना पुलावरून आलोत आणि जाताना आम्ही ठरवलं की बोटीतून जायचं, म्हणून आम्ही रामघाटाकडे पायऱ्याने खाली उतरलो आणि बोटीमध्ये बसून ममलेश्वराच्या मंदिराला आम्ही जात आहोत.
आता आम्ही बोटिंगला जात आहोत आणि बोटिंगचं चार स्थळं चार स्थळं आम्ही प्रति व्यक्ती शंभर रुपये ठरवलेली आहेत. त्यामध्ये संगम, ममलेश्वर मंदिर आणि अजून दोन ठिकाणं आहेत.
प्रति व्यक्ती शंभर रुपयामध्ये ममलेश्वराचं मंदिर, संगम म्हणजे दोन नद्याचा तीन नद्याचा जो संगम आहे तो संगम आणि शंकराचार्याची भव्य दिव्य एकशे आठ फुटाची मूर्ती दाखवते असं, आणि अजून एक कुठलं तरी ठिकाण दाखवलं. असे चार ठिकाणं प्रति व्यक्ती शंभर रुपये असं बोटिंगचं भाडं आहे. या बोटिंगमधून आम्ही दुसऱ्या तीरावर ममलेश्वराच्या मंदिरामध्ये आलो. अतिशय सुंदर दृश्य आपल्याला इथे तीनही सीझनमध्ये पाहायला मिळते. नर्मदा नदीवरच तुम्हाला माहीत असेल की जगातला सगळ्यात मोठा सौर ऊर्जा प्रकल्पसुद्धा तयार केलेला आहे.
ओंकारेश्वरला ओंकारेश्वरचे पर्यटन स्थळ अनेक आहेत, जसे केदारेश्वर मंदिर आहे, सिद्धनाथ मंदिर आहे, श्री गोविंदा भगवत गुहा आहेत, ममलेश्वर ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर, काजली काजल राणी गुहा, गौरी सोमनाथ मंदिर, फैन्सी घाट, पेशावर घाट, रणमुक्तेश्वर मंदिर असे अनेक आहेत. आम्ही दुसऱ्या तीरावर पोहोचलेले आहोत सर्वजण आणि येथून आम्ही ममलेश्वराच्या मंदिराकडे जात आहोत. जाताना आम्ही पुलावरून गेलो आणि येताना आम्ही बोटीमधून प्रवास करून दुसऱ्या तीरावर आलो. मोठा सेतू बनवलेला आहे इथे सुद्धा आणि ममलेश्वराचं मंदिर दुसऱ्या तीरावर आहे. हे बघा, अतिशय पुरातन असलेलं हे ममलेश्वराचं मंदिर. मित्रांनो, आशा करतो या व्हिडिओमधून आपल्याला ओंकारेश्वरचं दर्शन झालं असेल. जर दर्शन झालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि व्हिडिओखाली कॉमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.